सांगलीमध्ये जयश्री पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये केलेला प्रवेश आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील या आणि काँग्रेस पक्ष यांच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री मदन पाटील यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत न जाता भाजपचा रस्ता धरला. खरं तर त्यांनी राष्ट्रवादीत जावं असा आग्रह कार्यकर्ते करत होते. त्यामागचे सूत्र मुस्लिम दलित समाजाचा मदनभाऊ पाटील गटाला असलेला जनाधार हे होतं. परंतु ताईंनी भाजपसोबत जाणं अधिक सुरक्षित आणि फायद्याचं ठरेल असा हिशेब केलेला दिसतोय. पण त्यांचा हा निर्णय खासदार विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडेल का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. सध्या तरी काँग्रेसमध्ये नसलेले विशाल आता सांगलीच्या काँग्रेसचे प्रमुख नेते होतील. आता गटबाजी नसेल, ते म्हणतील ती पूर्व दिशा असेल. अट एकच, आमदार विश्वजित कदम यांच्या कलानं त्यांना घ्यावं लागेल. श्रीमती जयश्री पाटील यांनी भाजप प्रवेशातून काय साध्य केलं? एकतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेतील गैरव्यवहार प्रकरणात दिवंगत मदन भाऊंचे वारसदार म्हणून त्यांच्यावर जबाबदारी निश्चित झाली आहे. त्यातून कायदेशीर मार्गाने सोडवणूक करून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. आता ही सोडवणूक कशी होणार, ती कायदेशीर असेल का, हा वेगळा विषय. दुसरं म्हणजे महापालिका निवडणुकीत मदनभाऊ समर्थकांचा नेहमीच मोठा वाटा राहिलाय. त्यांच्याकडील कार्यकर्ते हे कसलेले आहेत, मनपाच्या राजकारणातील मुरब्बी आहेत. अर्थात या कार्यकर्त्यांना सर्वात मोठा जनाधार हा मुस्लिम दलित वर्गाचा राहिलाय. तो घटक भाजपसोबत येईल का याकडं लक्ष असेलच. परंतु काही प्रभागांमध्ये या घटकांशिवाय मदनभाऊ समर्थकांची एक वेगळी ताकद आहे, जी भाजपला निर्विवाद सत्तेपर्यंत नेण्यासाठी फायद्याची ठरू शकते. भाजपनं तेच गणित घातलेलं आहे. विधानसभेला काँग्रेसमधील फुटीचं कारण ठरलेल्या जयश्रीताई स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी बेरजेचं गणित ठरतील असा भाजपचा कयास आहे. मिरज पूर्व आणि पश मिरज पश्चिम या दोन्ही भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी या गटाचा फायदा भाजपला होऊ शकतो. अर्थात ताईंचा गट मोठा आहे, त्यात अनेक मातब्बर आहेत, त्यात सर्वांनाच संधी मिळेल असं नाही. त्यांचा भाजपमधला वाटा किती असेल यावर बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. ज्यांना संधी मिळणार नाही अशांवर विशाल पाटील यांचं लक्ष असेल.
खासदार विशाल पाटील यांनाही आता ही संधी वाटते आहे, कारण नेहमीच सांगली काँग्रेसमध्ये विशाल यांनी दोन पावले मागे घ्यायला लागली होती. मदन भाऊंचा गट सातत्यानं वरचढ ठरत आला होता. वसंतदादा घराण्यात देखील अनेकदा त्यातूनच संघर्ष झाला होता. अगदी विशाल यांचे वडील माजी खासदार दिवंगत प्रकाश बापू पाटील आणि दिवंगत मदन पाटील हे एकमेकांविरोधात लोकसभा लढले होते. मदनभाऊ पाटील आणि विशाल यांच्यात जिल्हा बँकेला लढत झाली होती, त्यात विशाल जिंकले होते. आता विशाल काँग्रेसचे एक हाती नेतृत्व करू शकतात आमदार विश्वजित यांच्या मदतीनं, कारण विश्वजित यांचा विशाल यांच्या प्रभाव क्षेत्रात एक स्वतंत्र गट आहे. वसंतदादा घराण्यावर प्रेम करणारा एक मोठा वर्ग येथे आहेच. त्याला जातीय समीकरणांची मजबूत जोड मिळाली तर विशाल यांना महापालिका निवडणुकीत चांगली ताकद मिळेल असा विश्वास वाटतो. मदन भाऊंचे अनेक कट्टर समर्थक भाजपसोबत जायला तयार नाहीत. विशेषतः मुस्लिम कार्यकर्त्यांनी तूर्त अंतर राखलं आहे. ही सगळी मंडळी विशाल यांच्या नेतृत्वात एकत्र येण्याची शक्यता निर्माण होताना दिसत आहे आणि तसं झाल्यास भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत या ठिकाणी उभी राहू शकते. या परिस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विश्वजित आणि विशाल यांच्यासोबत समझोता करण्याचं धोरण ठरवलं तर महाविकास आघाडी म्हणून चांगली लढत देता येणं शक्य होणार आहे. विशाल पाटील यांनी त्या दृष्टीनं जुळवाजुळव सुरू केली आहे. भाजप सावध आहे. विरोधकांमध्ये उभी फूट पाडून त्यांची ताकद कमी करण्याची खेळी भाजपनं सातत्याने केली आहे. यावेळी पटावर तसे मोहरे मांडता येतील का याचाही विचार केला जाऊ शकतो. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे काही नेते आहेत. त्या पक्षाचा कसा वापर केला जाईल हेही महत्त्वाचं ठरेल.